किसान पुत्र आंदोलन समिती व राष्ट्रीय ओबीसी किसान महासंघ अमरावतीच्या वतीने आज अमरावतीच्या पंचवटी चौक येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्यासमोर एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन करण्यात आले. 19 मार्च 1986 रोजी साहेबराव करपे या यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण येथील शेतकरी कुटुंबाने नापिकी व शेतकरी विरोधी धोरणामुळे जेवणात विष कालवून सामूहिक आत्महत्या केली होती. त्यानंतर गेल्या 38 वर्षात सातत्याने शेतकरी आत्महत्या सुरूच आहेत. या सर्व आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांना अभिवादन करण्यासाठी व शासन प्रशासनाचे शेतकऱ्यांच्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून अमरावती येथे 19 मार्च रोजी अन्नत्याग आंदोलन करून आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील महिलांना साडीचोळी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. शासनाने आत्महत्याग्रस्त कुटुंबाकडे लक्ष देऊन त्यांच्या समस्या सोडविण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण येथील शेतकरी साहेबराव पाटील करपे यांनी 38 वर्षापूर्वी पवनार येथे कर्ज व नापिकीमुळं आपल्या परिवारासहित म्हणजे पत्नी आणि मुलं यांच्यासोबत जेवणामध्ये विष घालून सामूहिक आत्महत्या केली होती. ही शासन दरबारी असलेली पहिली नोंद झालेली पहिली शेतकरी आत्महत्या आहे आणि या आत्महत्येनं त्यावेळेस पूर्ण महाराष्ट्र हादरून गेला होता. आणि जे शासनाचं चुकीचं धोरण आणि जे शासनाचे शेतकरी विरोधी कायदे यामुळे साहेबराव करपेंची आत्महत्या झाली होती. आज 38 वर्षे झाले. गेल्या 10 वर्षापासून अमरावती जिल्ह्यातील शेतकरी समाजामध्ये, शेतकरी चळवळीमध्ये वावरणारे सर्व संपूर्ण सर्व पक्षीय कार्यकर्ते तो प्रत्येक वर्षी 19 मार्चला त्यांचा स्मृती दिन साजरा करतात, त्यांना श्रद्धांजली अर्पण करतात. ही श्रद्धांजली साहेबराव करपे यांनाच नाही, या राज्यातल्या, या देशातल्या जे जे शेतकरी कर्ज आणि नापिकीमुळे आणि शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्या सर्वांना सामूहिक श्रद्धांजली आजच्या दिवशी आम्ही अर्पण करतो. आणि ही श्रद्धांजली नाही, ही एक चळवळ आहे. आणि शेतकऱ्याविषयी असणाऱ्या प्रत्येक तरुण जी पिढी आहे, जे शेतकरी समाजामध्ये वावरते, नवीन पिढी शेतकरी म्हणून काम करते, त्या शेतकऱ्यांच्या त्या आत्महत्या केलेल्या कुटुंबाप्रती एक प्रकारची ही सहवेदना आहे. आणि ही सहवेदना आणि संवेदना जागृत राहण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये शासनाने गंभीररित्या शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्या परिवाराकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांचा आरोग्याचा प्रश्न, त्यांचा शिक्षणाचा प्रश्न, त्यांचा रोजगाराचा प्रश्न, या सर्व गोष्टीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व तमाम किसान पुत्र आंदोलनाच्या माध्यमातून राष्ट्रीय ओबीसी किसान महासंघाच्या वतीनं आम्ही गेल्या 10 वर्षापासून 19 मार्चला शेतकरी समाजाचं कुलदैवत डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्याजवळ आम्ही सर्वजण येतो आहोत. आणि आजच्याही दिवशी आम्हाला हा मेसेज द्यायचा आहे की येणाऱ्या काळामध्ये शासनानं या बळीराजाकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या संवेदना जाणून घेतल्या पाहिजे आणि ती खऱ्या अर्थानं आम्ही आज सर्व मिळून सामूहिक श्रद्धांजली अर्पण करतो आहोत.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.